नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये कृषी क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी निर्मिती केलेल्या रबी ज्वारीच्या बियाणे विक्रीसंदर्भात माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये कृषी क्षेत्रात महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे अग्रेसर असून यांच्या माध्यमातून रबी ज्वारीचं बियाणे निर्मिती केली जाते. यामध्ये Phule Revathi, Phule yashomati, Phule Vasudha, Phule Suchitra ही वाणं उपलब्ध असून दोन सप्टेंबरपासून विद्यापीठाने याची विक्री सुरू केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना ज्वारी बियाणे खरेदी करायचे आहे अशा शेतकऱ्यांनी विद्यापीठाशी संपर्क साधण्याचं आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. मित्र हो मित्र हो महात्मा फुले कृषी विद्यापीठाकडून या वाणांची विक्री सुरू झाली असून या वाणांची प्रति किलो चार किलोची बॅग दोनशे चाळीस रुपयांना असून Phule Revathi या वाणाच्या नऊशे पंचेचाळीस बॅग, फुले वसुधा या वाणाच्या एक हजार सातशे तीन बॅग, फुले सुचित्रा या वाणाच्या पाचशे पंधरा बॅग, तर फुले रुचिरा या वाणाच्या तीस बॅग आणि फुले यशोमती या वाणाच्या चारशे पन्नास बॅग शेतकऱ्यांसाठी विक्रीकरिता उपलब्ध आहेत. या व्यतिरिक्त इतर भाजीपाल्याचं बियाणंसुद्धा आपल्याला राहुरी कृषी विद्यापीठामध्ये मिळेल. त्यामध्ये गवार, भोपळा, वांगी, वांग्यामध्ये फुले अर्जुन, फुले हरित या वाणाची, तर मिरचीमध्ये फुले ज्योती, घोसाळ्यामध्ये फुले कोमल, कारल्यामध्ये ग्रीन गोल्ड आणि हिरकणी अशा वाणांचे बियाणे उपलब्ध असून शेतकऱ्यांना बियाणे खरेदीसाठी आधार कार्ड आणि सातबारा उतारा ही कागदपत्रे सोबत नेणे आवश्यक आहे. यासाठी शेतकऱ्यांनी अधिक माहितीसाठी शून्य चोवीस सव्वीस दोन चार तीन तीन चार पाच या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन विद्यापीठ प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी असलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा मॅसेज पोहोचेल आणि रब्बी ज्वारीचं बियाणं तसंच इतर भाजीपाला बियाणे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे उपलब्ध असल्याचं शेतकऱ्यांना समजेल आणि ते या बियाण्याची खरेदी करून त्यांच्या उत्पन्नात नक्कीच भर पाडतील. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.